नमस्कार, संगीता ढोले किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पाटवडी. पाटवडीलाच thapiw vadi, बेसनच्या वड्या असे वेगवेगळे नावं आहेत. ही वडी बनवताना बऱ्याच वेळेला काय होते, वडी तुटल्या जाते, सोबतच बेसनमध्ये सुद्धा गुठळ्या होतात. बेसन घाटताना त्यामध्ये गुठळ्या होऊ नये म्हणून मी इथे काही टिप्स देणार आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या रेसिपीला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. वडी पितृपक्षाला आवर्जून बनवले जाते, तसेच उन्हाळ्यामध्ये सुद्धा भाज्याचं प्रमाण कमी असतं तेव्हासुद्धा अशा प्रकारच्या वड्या बनवल्या जातात आणि त्यासोबतच रस्सा भाजीसुद्धा केली जाते. वडी खायला तर इतकी खमंग लागते, खूपच छान. बघा, दिसायला पण तेवढ्याच छान दिसतात. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्याच्या नंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा क्लिक करा. त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीची अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आठ हिरव्या मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत. लसण मिक्सीच्या पॉटमध्ये टाकून घेते आणि थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता नाही टाकला तरी चालते, पण टाकला तर छान असा त्याचा स्वाद येतो. आता बारीक करून घेऊया. बघा, इथे मस्त बारीक करून घेतलेलं आहे. थोडं जाडसरच बारीक करून घ्यायचं, खूप जास्त पण फाईन पेस्ट करायची नाही. बघा, दाखवते तुम्हाला. बघा, इथे मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर लागणार आहे आपल्याला एक वाटी बेसनचं पीठ. एक वाटी मोजून घेतलेलं आहे. आणि इथे एक वाटी बेसनचं पीठ असेल तर दीड वाटी पाणी, ज्या वाटीने घेतले बेसन त्याच वाटीने पाणी पण घेतलं आहे मी. आता इथे बेसन या थंड पाण्यामध्येच टाकून घ्यायचं आहे. सगळं बेसन मी एकदाच टाकून घेतलं आहे. बेसन चाळून वगैरे घ्यायचं सुरुवातीलाच, म्हणजे व्यवस्थित होतं ते. आता याला मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्टसुद्धा बेसन घाटू शकता उकळी आल्यानंतर. बघा, इथे मी व्यवस्थित असं बेसनचं पीठ या पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. अशा पद्धतीने अगोदर मिक्स करून जर घेतला तर तुम्ही बेसनमध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. त्यानंतर टाकते मी इथे हळद टाकली आहे मी, मीठ चवीनुसार मीठ टाकायचं. आता याला मिक्स करून घेऊया. बघा, इथे पाणी थोडंसं कमी पडलेलं होतं. सुरुवातीला मी एक वाटी घेतले म्हणून इथं मी अर्धा वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ह्याला पण मिक्स करून घेते.
आता इथे कढई ठेवली, कढई गरम झाली का त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. एक मी इथं दोन कावळे तेल टाकून घेतलेलं आहे. पाटवडी म्हणलं का त्याच्यामध्ये थोडंसं तेल जास्तच असतं. आता हे तेल गरम झालं का ह्यामध्ये टाकून घेऊया मोहरी. एक चम्मच मोहरी टाकून घेतलेली आहे. बघा मोहरी मस्त अशी तडतडू द्यायची. बघा इथे छान मोहरी तडतडली आहे. त्यानंतर टाकूया आता ह्याच्यामध्ये एक चम्मच जिरे. जिरेसुद्धा तडतडलेले आहेत. बघा मस्त असे तळून झालेत. आता यामध्ये टाकते मी हिंग, अर्धा चम्मच हिंग टाकून घेतलेला आहे. आणि शेवटी टाकूया आपण लसणाचा आणि मिरचीचा ठेचा. आता हा ठेचा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तेलामध्ये जर ह्या ठेच्याला तळून घेतलात ना तर पाटोडीला एकदम छान अशी चव येते. याचा पूर्ण जो फ्लेवर असतो तो पाटोडीमध्ये उतरला जातो. बघा इथं मस्त असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. बघा इथे आपला ठेचा भाजलेला आहे. आता मी इथे सुरुवातीला गॅस बंद करून घेते आणि त्यानंतर आता ह्याच्यामध्ये टाकूया आपण हे बेसनचा जो घोळ बनवून घेतलेला होता तो टाकून घेत आहे मी. इथे सगळा टाकून घेतला. सुरुवातीला गरममध्ये टाकलं तरी चालते, पण गाठी होण्याच्या शक्यता असतात म्हणून मी गॅस बंद करून हे टाकून घेतलेलं आहे बॅटर आणि त्याला आता मिक्स करून घेऊया. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि आता त्यानंतर मी इथे गॅस सुरू करून घेतलेला आहे. गॅस सुरू झाला का लगेच हे बेसन घट्ट व्हायला सुरुवात होते. बघा लगे लगेच त्यावेळेला काय करायचे, कंटिन्यू हलवत राहायचे, म्हणजे ह्याच्यामध्ये गाठी वगैरे झाल्या नाही पाहिजे म्हणून हलवत राहायचं. अशा पद्धतीने जर केला तर तुम्ही गाठी तर होत नाहीत. बघा इथे मस्त आता लगेच आपलं हे बेसन होतच आलेलं आहे. बघा हे बॅटर एकदम छान असं झालेलं आहे. जर पाणी तुम्हाला फारच कमी वाटलं, फारच घट्ट झालं तर थोडंसं त्यामध्ये तुम्ही सुरुवातीलाच जरा बेसन जेव्हा घट्टसर व्हायला लागतं ना त्यावेळेलाच थोडंसं पाणी टाकून घेऊ शकता. परंतु इथे एक वाटी बेसनासाठी दीड वाटी पाणी बरोबर आहे. बघा इथे आपलं हे बेसन मस्त असं झालेलं आहे. तेल जास्त असल्यामुळं लगेच ते चिटकून पण बसत नाही कढईला. आता ह्या चम्मचचं जे काही बेसन राहिलेलं आहे ते मी असं काढून घेते वेस्ट जाण्यापेक्षा. आता ह्याच्यावरती ठेवूया झाकण. झाकण ठेवायचं आणि पाच मिनटंच फक्त याला वाफ देऊन घ्यायची. बघूयात मस्त अशी वाफ दिलेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचं.
बघा इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. थोडंसं हाताला मी पाणी लावलेलं होतं. आता इथे मी प्लेट घेतली आहे. तुम्ही पाहिजे तर प्लेट अशी कोणी काही जण उबडी पण करून मागच्या साईडनं करतात, परंतु मी आतमधूनच त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. आता तेल टाकल्याच्या नंतर त्या प्लेटला तेल पसरवून घ्यायचं, म्हणजेच प्लेट ग्रीस करून घ्यायची तेलाने. म्हणजे जेव्हा आपण patwadi काढतो तेव्हा ती अलगद निघते, तेल जर टाकलं नाही तर व्यवस्थित निघत नाही. आता ह्याच्यामध्ये हे बॅटर मी टाकून घेते, म्हणजेच आपलं हे बेसन तयार झालेलं आहे. थोडंसं पातळसर करतो आपण हे. आता हे सगळं बेसन मी काढून याच्यामध्ये घेतलेलं आहे. गरमच आहे ते, अजून गरम आहे तोपर्यंतच आपल्याला थोडंसं ते पसरून घ्यायचं आहे. म्हणजे फार गरम असताना पण पसरवायचं नाही, थोडंसं कोमट होऊ द्यायचं आणि त्यानंतर हे बेसन असं पसरून घ्यायचं. हे बेसन मी पसरवतानाच हा चम्मच माझा तुटला, तरी परंतु मी थोडासा पुढचा जो भाग होता त्याच्यामुळंच असं थोडंसं बेसनला पसरून घेत होते. बघा तो अर्ध्यातूनच तुटून गेलेला आहे. आता इथे थोडंसं मी हाताने पसरून घेते. हाताने पसरवल्यामुळे काय होईल, लवकर होते ते, आणि फारच थंड झालं ना तर त्याच्या अशा वड्या छान बनणार नाहीत, म्हणून थोडं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. बघा हवं असेल तर तुम्ही काही जण ह्याला वरून प्लॅस्टिक लावून सुद्धा आपण प्रेस करू शकतो, परंतु प्लॅस्टिकचा वापर जर नाही केला तेवढंच चांगलं. बघा मी थंड झाल्याच्यानंतर सेट होण्यासाठी व्यवस्थित थोडंसं चम्मचच्या मदतीने पण व्यवस्थित असं सेट करून घेतलेलं आहे. नाहीतर काय होतं, काही ठिकाणी असं म्हणजे जाडसर आणि काही ठिकाणी पतलं राहतं. आणि त्यानंतर लगेच टाकून घ्यायचा आपल्याला खोबरचा केस. ओल्या नारळाचा पण तुम्ही टाकू शकता, परंतु मी इथे सुकंच आहे. आणि त्यानंतर कोथिंबीर बारीक करून घेतलेली ती सुद्धा अशा पद्धतीने वरूनच टाकून घ्यायची. थोडंसं जोपर्यंत कोमट आहे तोपर्यंतच टाकून घ्यायचं हे. आणि आता ह्याला दाबून घ्यायचं, म्हणजे काय होईल, ती या बेसनमध्ये सेट होते. नाहीतर बेसन सुकल्यानंतर जर टाकली तर ती वरच राहील, म्हणून फटकन टाकून घ्यायची. जेव्हा बेसन आपण असं पसरून घेतो त्यानंतर लगेच टाकायची आणि तिलासुद्धा थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण वड्या कट करतो तेव्हा ते निघून पडणार नाही. बघा मस्त अशी सेट झालेली आहे. आता थोडा वेळ थांबल्यानंतरच कट करून घ्यायच्या वड्या, लगेच कट करायचे नाही गरम असताना. आता इथे मी दहा मिनटं थांबलेली होती, त्यानंतर कट करून घेत आहे. तुम्ही ह्या patwadi जेव्हा कट करताना तेव्हा तुम्ही तुम्हाला कसा आकार पाहिजे त्यानुसार तुम्ही कट करू शकता. चौकोनी, एकदम अशा वड्या टाईप, नाहीतर जसं शंकरपाळे आपण व्यवस्थित अशा आकारामध्ये बनवतो, थोडेसे लांबकुळे, त्या पद्धतीच्या तुम्ही ह्या पाटोळ्या कट करून घेऊ शकता. बघा इथं मी चौकोनी आकारामध्येच थोड्याशा तिरप्या येतं, एकदम चौकोनी पण नाहीत, अशा पद्धतीने सगळ्या वड्या कट करून कट करून घेताना त्याला बेसन आलं नाही पाहिजे, नाहीतर तुम्हाला पुन्हा थोडा वेळ थांबायचं आणि त्यानंतरच त्या कट करून घ्यायच्या, नाहीतर त्या गरम असतील तर चिकटतात आणि व्यवस्थित निघणार नाहीत. बघा तुम्ही इथे काय मस्त अशा इथं वड्या निघालेल्या आहे. बघा दिसायला पण काय छान दिसते, वा, खूप जाडसर पण नाही आणि खूप जास्त पतली पण नाही. आणि ह्या पद्धतीने बनवलात ना तर थोड्याशा अशा लवचिक पण ह्या पाटोळ्या बनवून तयार होतात. बघा आता अशाच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या याच्यामधून काढून घेते. दुसऱ्या एका प्लेटमध्ये सगळ्या काढून घ्यायच्या. एकदा जर तुम्ही काढाल तर काय होतंय, ते गरम असताना तुटतात, त्यामुळं काय करायचं, अशा पद्धतीने सगळ्या पाटोळ्या काढून घ्यायच्या. बघा इथे काय मस्त दिसतंय, सगळ्या पाटोळ्या मी दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत आणि ठेवल्या पण अशा डिझाईनमध्ये, थोडंसं वरून खोबरं टाकलं आहे, त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर पण वरून टाकलेली आहे. ही वडी आहे ना तुम्ही पोळीसोबत न खाता असं सुद्धा हिला खाऊ शकता. चवीला तर काय मस्त लागते, बघता क्षणी असं वाटतंय लगेच खायला घ्यावं, इतकी मस्त दिसत आहे. वाह, काय छान दिसतीये. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर कमेंटसुद्धा करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बनवा आणि खा.